नमस्कार, शुभ दुपार मैत्रिणींनो. आता दुपारचे वाजलेले आहे ते तीन आणि मैत्रिणींनो जरा दोन दिवस झालं पाऊस थांबला होता, शेतीची जरा जरा कामही चालू झाली होती, परंतु पुन्हा आज आमच्याकडे दुपारी अगदी दीड दोनच्या आसपास भरपूर असा पाऊस झाला. तर म्हटलं चला पाऊस आलेला आहे आणि आता घरातच मी निवांत बसलेले आहे. तर म्हटलं आपल्या मैत्रिणींसोबत जरा वटपौर्णिमा हा सण अगदी तोंडावर येऊन ठेपलेला आहे, त्याबद्दल आपण थोडंसं क शेअर करूया. तर मैत्रिणींनो आता सगळ्यांनाच माहीत आहे की वटपौर्णिमा का साजरी करतात. तर ज्या वेळेसला म्हणजे खूप दिवस झाले सत्यवान सावित्रीची कथा आहे ही. तर त्या सावित्रीने यमाच्या ताब्यातून आपल्या पतिराजांचा सत्यवानाचा जीव आणला, तर याच वडाच्या झाडाखाली आणला, म्हणून तेव्हापासूनच ही परंपरा रूढी प पडत गेलेली आहे. आणि तो दिवस होता वटपौर्णिमेचा. आणि त्या दिवसापासून तर आज तागायतपर्यंत आपण सर्व महिला या वडाची पूजा करून आपल्या पतिराजाला उदंड आयुष्य मागतो आणि त्यांच्या म्हणजे उदंड आयुष्य आणि आरोग्यासाठीच हा सण आपण साजरा करतो. वडाला जाऊन सात फेरे मारतो आणि पूजा अर्चा करून उपवास वगैरे धरतो मैत्रिणींनो. तर अशा पद्धतीने आपण हा सण साजरा करतो. तर सातच फेरे का मारतो आपण, म्हणजे आपल्या संविधानामध्ये देखील लिहिलेलं आहे का सा सप्तपदी म्हणजे सात फेरे, साता जन्माच्या गाठी, तर हे असं सात सात. तर मग आपल्या सुवासिनींचे सौभाग्यवतीचे अलंकार किती व कोणते? तर मैत्रिणी या सौभाग्यवती स्त्रीचे अलंकार देखील सातच अलंकार आहेत. मेन जे काय अलंकार आहेत ना ते फक्त सात अलंकार आहे. तसे आपण खूप सारे अलंकार परिधान करतो, परंतु एवढे बाकीचे नाही आहे. तर ते सात अलंकार कोणते ते मी तुम्हाला सांगणार आहे मैत्रिणी. सगळ्यात पहिल्यांदा आपलं कंपाळावरचं कुंकू, त्यानंतर आपल्या नाकातील नथ, दोन अलंकार, तिसरा अलंकार आपल्या कानातील टॉप्स, चा चौथा अलंकार आपल्या गळ्यातील मणिमंगळसूत्र, पाचवा अलंकार आपल्या हातातील चुडा आणि सहावा अलंकार आपल्या पायातील जोडवे आणि सातवा आपल्या पायातीलच मासोळी. बस एवढे फक्त सातच अलंकार आहे मैत्रिणींनो. कारण आपण म्हणतो सप्तपदी, सात जन्माच्या गाठी, हे आणि तर अलंकार देखील सातच आहेत. तर असे हे सौभाग्यवतीचे अलंकार आहेत. आणि मैत्रिणींनो आपण तर काय रोज आवरून सावरून नटून सजून काही शेतामध्ये जात नाहीये, परंतु सणासुदीला अशा जे काय आपल्या महिलांचे सण आहेत या सणासुदीला आपण असं आवरून सावरून नटून सजून जायचं मैत्रिणींनो. तर आमच्या इकडे गावाला देखील हा सण खूप आनंदाने उत्साहाने साजरा करतोच आहे. तर ह्या वेळेस देखील माझ्या मैत्रिणींनी हा सण अगदी थाटामाटात साजरा करावा. तर मैत्रिणींनो वडाचं झाड हे याला खूप सारं महत्त्व आहे, आयुर्वेदामध्ये देखील आहे आणि आपण मानतो देखील, खूप सारं असं महत्त्व आहे. तर आयुर्वेदामध्ये महत्त्व बघितलं तर जे काही पारंब्या असतात ते की नाही, तर त्या पार